केंद्रात आणि राज्यात जवळपास दहा वर्षापासून बी जे पी सत्तेमध्ये आहे. बी जे पी सत्तेमध्ये येण्याच्या आधी असं सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू आणि देश त्याचा विकास करू, परंतु बी जे पी सत्तेत आल्यापासून आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये विशेषतः कुरखेडा तालुक्यामध्ये सतत बारा बारा ते चौदा चौदा तासाचं भारनियमन, त्याच्यामुळे शेतकरी मेटाकुटीस आला. शेतकऱ्यांनी लावलेली फसल नष्ट झालेली आहे आणि उष्णतेने छोट्या छोट्या मुलांची प्रकृतीसुद्धा बिघडून राहिली आहे. लाईन कधी येईल आणि कधी जाईल, जेव्हा केव्हा पाच दहा घंट्यासाठी लाईन यायची तो सुद्धा पूर्ण दाबाची लाईन नसायची. त्याच्यामुळे शेतकरी फार मेटाकुटीस आला आणि आम्ही त्रस्त झालो. मग जाब कोणाला विचारायचा, तर जाब सत्तेमध्ये असेल त्यांनाच विचारायचा. आणि काल आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस माननीय खासदार अशोकजी नेते साहेब यांच्या प्रचाराची गाडी हेटीनगर या ठिकाणी उभी होती आणि त्यांचा ध्वनी सुरू होता प्रचाराचं. त्यावेळी आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही हा आपला जो आवाज आहे प्रचाराचं ते बंद करा, कारण दहा वर्षात तुम्ही आमच्यासाठी काहीही केलं नाही आणि आमच्या गावात बॅनर लावून किंवा आम्हाला मत मागण्याचा तुम्हाला अधिकार नाही. ज्यावेळेस आम्ही विजेसाठी त्रस्त आहोत, ठिकठिकाणी मोर्चे आंदोलन करत आहोत, त्यावेळेस तुम्ही आमच्याकडे ढुंकूनही पाहत नाही. या उद्देश समोर ठेवून आम्ही गावातील काही नागरिकांनी त्यांच्या प्रचार गाडीवरचा स्पीकर बंद करायला लावला आणि लावलेला त्यांचा जो बॅनर होता तो सुद्धा काढायला लावला.
लाईन नव्हती ना आमच्याकडं, रात्री दोन दोन वाजेपर्यंत पॉवर हाऊस मध्ये होतो.
कोण होता खाली नाही
कुठं गेला होता आमदार?
आमदार हा अशोक नेते आम्हाला कोण तुम्हाला धान लावायला
कुठं गेला होता खासदार?
कुठे गेला
सांगितलं?
हा?
होता त्यावेळेस?
मग आता तुम्हाला न विचारता तुम्ही बॅनर लावत आहात
आमच्या गावात बॅनर नाही, तुमची गाडी फिरू देणार नाही आम्ही.
गावामध्ये. बॅनर किंवा प्रचार करायचा नाही.
आम्हाला आमदाराला म्हणून माहीत झालं म्हणून आम्ही इकडे आलो,
आमचं ज्याला मत येईल त्याला देऊन आम्ही आमच्या आपला बताव ज्याला टाकायचं त्याला टाकून आम्ही गरीबाले पन्नास लाख पतील टाकायचं नाही.
नाही नाही देऊ. हा मध्ये कोणत्याही पक्षाच्या बीजेपीच नाही तर इतर कोणत्याही राजकीय पक्षाच्या गाड्यांना आम्ही प्रवेश करू देणार नाही. कारण की एक असं म्हणणं आहे, इस देश का राजा राम बने या रावण कोई फरक पड़ने वाला है नहीं. इस देश का राजा अगर राम बनता है तो माता सीता को त्याग देता है और इस देश का राजा रावण बनता है तो सीता को चुरा के लेके जाता है. म्हणजे सीतेच्या भूमिकेमध्ये सर्वसाधारण जनता आहे. त्याच्यामुळे आम्ही काँग्रेस किंवा बी जे पी दोनांनाही सा दोघां दोन्ही पक्षांना सारखे जिम्मेदार समजतो. कारण दहा वर्षाच्या पूर्वी काँग्रेसची जेव्हा सत्ता होती त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी विजेची व्यवस्था का केली नाही किंवा दहा वर्षाच्या सत्तेमध्ये गरज नसताना बी जे पीवाल्यांनी नागपूरला मेट्रो आणली, मग आमच्या ग्रामीण भागात वीज किंवा रस्ते का पुरवले नाही, या गोष्टीला बी जे पीवाले सुद्धा जिम्मेदार आहेत. म्हणून आम्ही शांत डोक्याने विचार करून निवडणुकीवर बहिष्कार टाकू की नोटाला मतदान करू, असे आम्ही परिसरातील पाच दहा गावातील लोक एकत्र बसून विचार करू आणि पुढचा निर्णय घेऊ.